बैल कुठे ठेवलं मग?
मला सांग, हे काय हा नवीनच प्रकार बघताय जरा मी. पहिला तू हा मेंटा मिंटा कधी लावलाच नव्हतास आणि हे माड्या कशा आणतास? पहिला तर बिया लावायचंस ना, मग आता नवीन का करतेस?
हो हो. 20,000 आहेत.
ह्या 20,000 आहे वाटत नाही.
मग 20,000 आहेत माड्या.
आणि मी बोलवतो हे 5 एकर जागा आहे, जास्त असेल.
मोठे झालेत.
हां, ह्या 4-4 पानं आलेत.
हां, 4-4 5-5 पाना काय काय आहेत.
हां बरोबर.
मी दीपक कापणे.
तर नमस्कार मित्रांनो, मी दीपक काप स्वागत करतो आपल्या Kokan Jivan Shaili या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि ना आम्ही आता माझा जो मित्र आहे ramesh shinde त्यांच्या आता मल्यामध्ये चाललो आहे. त्यांनी आता कलिंगडची लागवड करायला सुरुवात केली आहे. तर त्याच्या आम्ही व्हिडिओ काढत असणार कलिंगड झाल्याच्यानंतर.
ना
पण आता काय प्रोसेस चालू आहे, तिकडे काय करताय, काकडी पण लावलेन बोलतात आणि कलिंगड पण लावलेन, अजून पण काहीतरी भाजी लावलेन. तर बघूया, जाऊया त्याला भेट देऊया जरा. आणि ला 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 ला. वाव, मस्त आहे गावचा निसर्ग.
हा तो घडेल.
तर मित्रांनो, ह्या प्रभाकर महादेव जोशी प्रशाला पणेली, जिथं आपलं शिक्षण झालं आहे, हे 8वी ते 10वीपर्यंत शाळा आहे. आणि आमच्या गावात 10वीपर्यंत शाळा आहे, 7वीपर्यंत खालती आहे आणि 8वी ते 10वी 3 वर्ग इथं वरती आहेत. आपला हा गाव आहे आणि गावातून आहे ना आता हा नवीन रोड झाला आहे, डायरेक्ट आपल्या ramesh shindeच्या ह्याच्यामध्ये जातो आहे, कलिंगणामध्ये. तर ह्या काही पकड रे असं जरा सगळं पकड रे. यस, चलो. तर मित्रांनो, डांबरी रोड इथपर्यंतच आहे, आता कच्चा रोड आहे. काटा डुबला ना तर रमेशची एक काकडी मला 80 रुपयाची पडेल.
ए खेळता किती?
हे काय केलेत, बेजा आहे का नाही?
तू काढा.
काढा काढा, तुम्ही एकटे जाव, मग काय टेन्शन आहे.
ती लावून घ्या एवढा धोळा पुढे.
ए
ए लावून घ्या भाई. हा इकडं पण आहे बघ.
राहून शकत नाही. तर मित्रांनो, हा 5 एकरामध्ये त्याने कलिंगडाची लागवड केलेली आहे.
डायरेक्ट कनेक्ट येतो ना.
तर मित्रांनो टोटली त्यांनी 5 एकरामध्ये हा लावलेला कलिंगडचा प्लॉट. आणि इकडे आजच त्याच्या हे बघा कलिंगडच्या माड्या आलेत. ही एक एक माडी असतं वाटतं. ही एक घरी घेऊन जाऊ काय लावायला?
हम्म. कशाला?
हे बघा अशा माड्या असतात छोट्या छोट्या, त्यात एक एक माडी लावील तो. वा मस्त हा. ठेवूयात ते घरी घेऊन जातो, लावतो घरी आमच्या एक कलिंगडची वेल.
कशाला लावायला? ही कुठे जमीन कुठे आहे? त्याच्या असतील इथं मारे.
तर मित्रांनो इकडे आहेत माड्या आणि इकडे सुद्धा खूप माड्या आणले. आता तो इथे नाही आहे ना तर विचार असा किती झाडं आले आहेत. हे बघा इकडे आहेत, इकडे आहेत, इकडे आहेत, इकडे आहेत.
टिफिन आहे
एवढ्याच पहिल्या कलिंगडाचे झाड आहेत. हे बघा.
तू लय दीपू
हा खूप आहेत, 2-3 हजार असतील, जास्त पण असतील.
जास्त.
भैया किती आहेत माड्या? आता निशा ह्याला एक एक होल होल पाडून पाडले ना होल ह्यानी.
हे बघ, हा ही तर आता लावेल.
हां हे लावेल एक एक. तर मित्रांनो खूप मोठा ह्याचा प्लॉट आहे, मस्त असा जबरदस्त. आणि त्या साईडला आहे ना काकडी लावली, त्या साईडला काकडी लावली आणि या इकडे कलिंगण आणि त्याच्या अपोजिट साईडला त्याची भात शेती आहे आणि त्याच्या ती साईडला नाचणीवरीसुद्धा आहे.
हो रे,
एकाच ठिकाणी सगळं काय करतो तो ने.
साधारण किती एकर असं रे
हे 5 एकर आहे.
त्यांनी लावले ना तो? आणि त्यात कलिंगडा फक्त किती लावले?
हा सगळं लावणार आहे तो आता इकडचा पण पूर्ण 5 एकरामध्ये कलिंगणच आहे.
मग हा गावात बिवात कधी काढेल?
काढतोय आता तो, बोलला मला. प्रोसेस चालू आहे, चला चल
चल तिकडून एक राऊंड मारून असं. चला वहिनी तिकडे बघतो, बघूया काय करते त्या.
चला.
चल इकडे.
तर मित्रांनो त्याचा जो आहे प्लॉट आहे ना, हे फॅमिली मिळून पूर्ण हा मेहनत करतात. ते दोन माझे शेरदिल मित्र आणि त्यांच्या फॅमिली, आई वडील, बायका वगैरे, जास्त करून सपोर्टेबल फॅमिली आहे त्यांच्या. तिकडे पाईप वगैरे ठेवले, तर थोडी त्यांचीसुद्धा भेट घडून देतो तुम्हाला.
त्याला मध्ये
ए सागर चल ये.
कुठे ठेवलं मग?
मला सांग, हे काय हा नवीनच प्रकार बघताय जरा मी. पहिला तू हा मेंटा मिंटा कधी लावलाच नव्हतास आणि हे माड्या कशा आणतास? पहिला तर बिया लावायचंस ना, मग आता नवीन का करतेस?
हो हो. आता ठिबक सिस्टम, मंचिंग पेपर हातरून, ते चांगलं असतं.
मग ही तू पहिले ही ह्या आधी का नाही केलास असा?
आधी नव्हतं केलं, आता चालू केलं, बघूया कसं पहिल्यांदा.
मग तुला माहिती नव्हता की
माहिती होता आता, पण ह्याच्यामध्ये खर्च जास्त असतो.
ही माहिती होती ना ही असं आहे काय? पण
त्याच्यामध्ये खर्च कमी असतो, ते ह्याच्यामध्ये खर्च भरपूर असतो, म्हणून तो नव्हता केला.
ह्या खर्च आहे पण प्रॉफिटेबल आहे काय?
हां होय.
आहे. आणि हे किती माड्या आणलेस आता?
ह्याच्यामध्ये या 20,000 आहेत.
ह्या 20,000 आहे वाटत नाही.
मग 20,000 आहेत माड्या.
आणि मी बोलवतो हे 5 एकर जागा आहे, जास्त असेल.
आहे 5 एकर, पण खराब मध्ये मध्ये कातल आहेत ते सोडले, 3 एकरलाच लागले.
हां, अच्छा, ही नाही करणार इकडची.
हे नाही का, हे कातल आहे पूर्ण, त्याच्यात माती नाही.
मग झालं ना आता 2 वर्ष इथे चेंज का नाही करत जागा?
नाही, ही चांगली जागा आहे, मग कशाला चेंज करायची?
मग आता हे ठिबक सिंचनचं पाईप कुठं आहे?
एक आतमध्ये आहेत ते, त्याच्या आतमध्ये आहेत.
हां हा बघा. हां ना,
हां, ह्याच्यातनं पाणी पडतं. हे 2 होल आहेत ना, आणि हा ह्याच्यातनं पाणी पडतं.
हां हां. मग आता पाणी द्यायची गरज नाही ह्याला आता.
हे नाही, तिथं खाली तो हॉल चालू करायचा आणि आराम करायचा.
हां, मग तुझं काम वाचला.
काम वाचलं.
स्टार्टिंगला थोडी मेहनत आहे पण नंतर काम वाचेल.
हां, नंतर मेहनत कमी आहे, स्टार्टिंगलाच मेहनत.
पाणी कुठे घेतलीस? भद्रावरून
नदीवर नाहीत ना बघा ना.
बागात ना. चांगला आहे. आपले हे युवा उद्योजक रमेश शिंदे, तुम्ही माझ्या लाईव्ह व्हिडिओमध्ये यांना बघता. हा त्यांचा आता व्यवसाय स्टार्टिंग आहे. जसे जसे आपण गावाला यायचं ना, आपण ह्यांची कलिंगडाची प्रोग्रेस दाखवत राहू या व्हिडिओमध्ये. आणि हे ह्या ज्या मागवलीस ना, ह्या लावणार कधीस?
आता सुरुवात लगेच, आता एकदा पाणी सोडलं ना त्यांना लावायची सुरुवात.
हां, मग हे लावायला कुठं आहे काय होलबिल?
ते होल पारायचे बाकी आहे. पहिला ती बेड भिजवून घेणार पूर्ण.
हा वली.
हां, हे पुरा आतमध्ये पूर्ण भिजला ना, पाणी परत सोडणार, मग त्यांना होल पाडणार.
ओके.
इथं असं एक होल, इथे एक असं, एक एक फुटावरती होल पाडणार.
हे पण 20,000 लय जास्त माडे आहेत मग,
नाही, कमी पडतील उलटे त्या.
मला नाही वाटत रे.
कारण
तो तिकडे ज्या वहिनी बसले तिकडे पण हातरणार आहे हे मेंटा. हा मग बरोबर.
तिकडे पुढा इथपर्यंत पूर्ण असं आहे.
झोपडी कधी बांधतेस?
लवकरच आता.
आणि ह्याच्यात हे टाकलेस ना, शेणखत टाकलेस ना आणि खत.
खत बी टाकलं. हे ढोरं चिडली ते.
मग एवढा 3 एकरा शेणखत कुठे भेटला तुला?
शेणखत नाही, या खत आणलं आहे, ऑर्गॅनिक खत आणलेलं आहे.
हां, पण तो शेणासारखा दिसत आहे, ते बघितला मी.
तर मग आहे पण ऑर्गॅनिक आहे तो, म्हणजे केमिकल नाही तो, ऑर्गॅनिक आहे.
ओके, कुपन झाले पूर्ण?
कुपन झाले थोडी आहे अधूनमधून करा.
मग आता ह्या माड्या लावा लागल्या का इथं येशील वस्तीला डेली?
मोस्टली लागेल.
पहिलं असं नव्हतं ना, पहिला ती वरती येईपर्यंत नाही यायचंस ना?
आता कसं ते बारीक मारे आहेत ना, आणि आता काय लगेच त्या ह्या 15 दिवस झाले ना, त्याचा ताण्यावर चालू होतं लगेच.
काय बोलतोस?
कारण अगोदरच त्यांना 15-20 दिवस झालेले आहेत, म्हणजे आपण तेवढा दिवस आपलं वाचलं.
हां.
बी लावायला जे 15-20 दिवस जातात ना, ते दिवस वाचले.
हम्म, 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 हम्म. मग बियाणा घेतस आणि त्याची किंमत आणि ह्याच्या किंमतीत फरक आहे?
हां
ह्या महाग आहेत.
हां, मग हे बियाणं आता 20-22 हजाराचा बियाणं घेतला आणि ह्यांना रोपं बनवूनच खाली 24,000 गेले.
हां. पण 20,000 रोपं भेटले तर 24,000मध्ये.
हां, टोटल 45,000मध्ये.
मग बिया अलग घ्यायला लागतं आणि रोपं बनवायला द्यायला लागतात असं आहे.
ते पण घेतात बियाणं, तर ते पण बियाणाचे पैसे घेतात ते सेम.
हां. मग
त्यांनी घेतलं आणि आपण घेतलं तरी पण सेम. टोटल ह्यांचा एवढ्या माऱ्यांचा खर्च 45-50च्या आसपास गेला आहे.
पण मग मग जास्त झालं ना मग.
हां, जास्तच झाला. मी काय बोललो, खर्च जास्तच आहे याच्यामध्ये, मेहनत कमी आहे.
हां.
एकदा लावला मग टेन्शन नाही. पण तसं उत्पन्न पण आता हे किती पाट्यात बसले एवढ्या जाग्यात, 1 2 3 4 5. जर ते सरी पद्धतीने केलं ना, 3 ते 4च बसलं असतं. म्हणजे ते पाटाने पाणी सोडतो ना, त्यात 3 ते 4च बसलं असतं एवढ्या जागेत.
सरी पद्धत काय? हां हां. अच्छा हां, आता ह्याला पाट नाही ना? ह्याला पाट नाही, हां बरोबर.
ह्याला पाट नाही आणि ह्याचा अंतर कमी झाला, तो जास्त अंतर असतो.
एक एक सांग, हा पाईपामध्ये पाणी सोडलास, आता मेंढ्या हातरलेच, पण तू चेक करायला पाहिजे ना की बरोबर पाणी येतोय का सगळ्या पाईपनी.
तो त्याला एंडिंगला चेक करणार,
पण एखाद्याला नाही आला मग हा काय मेंढ्या काढशील?
कसं नाही येणार. जर नाही आला तर माहिती पडतं, मेंढ्या काढायचा, तेवढा तेवढा पाईप चेंज करायचा, दुसरा मेंढा तिथं हातरायचा.
मग मग मी तेच बोलत होतो, हा हा पाईप हात पहिला टाकलास ना, मग एकदा चेक करून नंतर मेंढ्या हातरला असतास तर.
तरी पण चालतो, तसा पण चालतो, पण नवीन आहे ना, शक्यता कमी असायची.
हां. ओके अच्छा समजलं.
सेकंड हँड असला, जुना असला तर शक्यता असते, पण नवीन आपण माल घेतला मग ती शक्यता खराब होण्याची कमीच.
हां. बरोबर. चांगलं आहे. आता हे माड्या पण लावायला इजी आहेत.
इजी. आता काय होल पारायचे आहे ना, एक एक टाके त्या होलमध्ये एक एक मारी लावतो.
फक्त एक एक ह्यात फायदा असा होईल, आपण जी बी लावतो ती एखाद्या बी न रुजण्याचे चान्स असतात ना, म्हणजे नाही रुजणार, पण ही जगणारच.
हां हां, तो ही कन्फर्म आपली प्रत्येक आली फुकट जाणार नाही, जागा आपली फुकट जात नाही.
कन्फर्म आहे. हां बरोबर.
त्याच्यामध्ये कसं दोन बिया कधी कधी मारी पूर्ण खराब पण होते आणि कधी उगवत नाही, कधी पाखरू खातं.
असं झालं आहे ह्याच्या आधी?
त्याच्यामध्ये भरपूर याला झालं आहे. तरी पद्धतीने ते होतातच.
पण ह्यात गॅरंटी आहे की ह्या ही माडी मारणार नाही लावल्यावर?
एकदा का ना तिसरा पान आला ना मारीला, आता ह्याला तिसरा पान आलाय,
हां.
हा तिसरा पान आला आहे, म्हणजे तिची शक्यता मरण्याची कमी असते.
हां ओके. ह्या बहुतेकांना आला आहे तिसरा पान.
जो हां, म्हणून शक्यता कमी असते.
हो ओके.
जोपर्यंत डबल पान आहे असतो ना, डबल पान, त्याला मरण्याची शक्यता असते.
ओके.
आता हे मी अजून 4 दिवस ठेवणार, पहिले ते लावणार हे.
या मोठ्या झाल्या त्या.
हां, ह्या लावणार, ह्या लावून घेणार पहिले, कारण हे आता मरू शकत नाही, कारण ते मोठे झालेत.
हां, ह्या चार चार पानं आलेत.
हां, 4-4 5-5 पानं काय काय आहेत.
हां बरोबर.
मग ह्यांची खात्री म्हणजे मरणार नाहीच ते, कारण पाखरू बारीक असतो तो, एवढे झाड आता बुंद्याला चावणार नाही तो.
मग ह्या माड्या ज्या लावते ह्यांना ठिबक सिंचनच लागेल, ह्यांना पाट सिस्टम नाही चालणार.
नाही,
कारण काय?
कारण का पार सिस्टमला जर लावा गेलं ना चालतो, पण ते सक्सेस नाही होत लगेच.
कधी पाणी जास्त वगैरे होतो आणि मरायचे चान्स असते काय?
पाणी जास्त होतं, मानायचे चान्स जास्त, पाणी पण जास्त ओव्हरलोड झाला तरी ते मरतात मग, कारण त्यांना सेटल व्हायला टाईम जातो ना. नवीन आता जागेला जाते, ती जागा त्यांना सेट व्हायला पाहिजे ना. सेटल होण्यासाठी तेवढा तसा त्यांना वातावरण पाहिजे, कमी पाणी.
आणि ही माती ह्यात आहे ती आणि ही आपली अलग अलग आहे ना, त्यात पण फरक आहे.
फरक आहे मग त्याच्या.
मग आता एक प्रश्न बघ आहे, हा पाऊस झडला आहे, आता ह्या लावल्यावर जर पाऊस पडला तर काही नुकसान आहे?
काय ना, प्लास्टिक आहे ना आपला, प्लास्टिकमुळे तो पावसाचं पाणी आतमध्ये जात नाही.
हां, पण खालून तर मुरल ना, खाली जास्त पाणी होईल ना.
नाही, तो साईडने जाणार पाणी खाली. काय खाली जास्त झाला तरी पण टेन्शन नाही. जर असा वाटला लय पाऊस पडला तर बुरशीनाशक सोडायचा पाण्यामध्ये, औषध बुरशीनाशक सोडला मध्ये.
आणि बी जेव्हा लावतो तेव्हा जर पाऊस पडला तर खराब होण्याचे चान्सेस असतात ते.
हां, मग ती तिला वरती यायला जरा हे होते, फुगत नाही बरोबर ती मग कमी जास्त कधी.
म्हणजे ओव्हरऑल ही फायद्यामध्येच आहे ही माडी.
फायद्यामध्ये आहे पण खर्च आहे त्याला.
खर्च तर असणारच. <laughs> तुझं काम कमी करून दिला त्याने.
बघूया ह्या वर्षी ट्राय करू कसं होतं.
आता कधी होईल ह्या कलिंगड कधी होतील?
हे जे आहे गोल्डनचं आहे ना, आता आजची तारीख किती, 20 ना, 1 1 22, म्हणजे 2 महिन्यानंतर बरोबर काढायला होते. 2 ते 2.5 महिन्यात हा काढायला होईल. पण तो तिथं ठेवला ना, तो अलग आहे, लांबडा आहे तो, तिथं आहे तो जाती आहे, दोन जाती आहेत, तो लांबडा आहे, हे गोल आहे, गोल फल असतो ना तो गोल्डन जर.
अलग अलग जाती घेतलीस? ओके. ही कुठली जात आहे? गोल काय? हां अच्छा हां. आणि तो मुंबईला जो टरबूज भेटतो तसा तसा आहे काय?
हां, तो लांबडा आहे तो.
मग ते अलग अलग लावावं लागेल ना तुला?
हां, तो इथं लावणार, हा संपला का तो हा लावायला चालू करणार.
ओके.
मग तो लवकर 2 महिन्यात तयार होईल फल, तर 2 महिन्यात काढायला होईल तो.
पण आतून लालच ना?
लालच पिवला पण असतो, तो लालच.
काय काय पिवला वाजतं एक कलिंगड. एक नंबर. मग जानेवारीमध्ये खायला भेटेल ना आरामात?
जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात भेटणार.
पण प्रॉब्लेम काय फेस करावेल, पाऊस नको फक्त ना?
पाऊस नको, बाकी काय नाही.
हां. आणि जर ढोरं आता आतमध्ये घुसली आणि ह्या माडे लावले समजा, ठीक आहे, त्या माड्या खातील ढोरं सगळ्या?
आरामात लगेच सगळ्या.
आणि एकदम खाल्लं मग संपला विषय.
मला लफडा आहे. मग ती परत उगवत नाही असं आहे.
नाही.
म्हणजे आता हा जर हा हा इथून मग हा कट केलास ना तर हा पूर्ण जीव नाही धरणार.
हा. मेला नाही, मेला.
हा लफडा आहे ना सगळा.
जोपर्यंत ताण्यावर येत नाही तोपर्यंत जे समजा ताण्यावरती आला, एवढा एवढा लांब आला आणि जरी पुढं खाल्ला ना, तरी खालना फाटं फुटतील, पण ह्याला नाही फुटणार, हा मरणार लगेच.
हां हां हां. ओ शट शट शट.
म्हणून जोपर्यंत ताण्यावर येत नाही तोपर्यंत सांभाळायला लागते त्याला.
मग त्या ढोरांचा कसा बंदोबस्त करशील तू आता?
ही कुंपण आहे ती
पण पण आज सकाळी बोलवत्या वहिनी आल्या घुसल्या तरी पण.
तेव्हा ही नव्हती, आपले पेर नव्हती बांधलेली, पेर नव्हती.
हां, पेर नव्हती काय? बाकी कोण
आता आज सकाळी बांधली.
मग आता जो आजपासून जागरशील येता मग झोपडी नाही कुठं?
आजपासून चालू. आता तर बांधू असते असते.
ओके.
आता हे लावून झालं मग नंतर काम काय, पाणी सोडायचं आणि काय जो काम राहिलेलं तो करीत बसायचा. काय त्यांच्या पाठी तर थांबायची गरज नाही.
मग आता हा जो खत टाकलेस ना, मग ह्याच्यानंतर खत नाही आता
देणार आता खत वरून नाही, पाण्यात ना खत.
अच्छा, पाण्यात ना फक्त. मग तू कुठं टाकशील?
पाणी तिथं वेंचूर आहे, त्या एक हे आहे डबा आहे, त्याच्यामुळे हां डबे टाकायचा, मिक्स करायचा, मग त्या पाण्यात ना तो खत ह्याच्या जातोय सगळ्याला.
हां, त्या डब्यात टाकायचा. हां. हो, चांगला आहे मग, ही सिस्टम चांगलीच आहे.
म्हणजे कोणाला म्हणजे हातानं खत टाकायची गरज नाही, तो सगळा पाण्यात ना खत पण पाणी पण सगळा.
हां बरोबर.
ही जरा मेहनत त्याला कमी होते.
एक नंबर. तर मित्रांनो, ही थोडीफार माहिती तुम्हाला मी दिली आणि याय मी इकडे आहे. तर मित्रांनो, ही होती आपल्या रमेश शिंदेने दिलेली त्यांच्या कलिंगणाच्या प्लॉटची माहिती. आता आपण पुढच्या महिन्यात येणार आहोत तेव्हा ह्यांची ग्रोथ बघू कशी झाली ती. आणि ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा कशी व्हिडिओ वाटली. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, thank you very much.